डॉ.अंकुश देवसरकर यांच्या वतीने माजी खासदार हेमंत पाटील यांचा भव्य सत्कार. बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर माजी खासदार तथा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते हेमंतभाऊ पाटील यांचे नांदेड शहरामध्ये आगमन झाले. यावेळी डॉ.अंकुश देवसरकर यांच्या वतीने आतिषबाजी व क्रेनच्या द्वारे भव्य पुष्पहार अर्पण करत भव्य स्वागत करण्यात आले आहे. यावेळी फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. यावेळी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद पाटील बोंढारकर, उमेश मुंडे, गंगाधर बडुरे, शिवसेना कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख अशोक देशमुख, शिवसेना महानगर संघटक शिवराज बोंढारे, युवासेना उपजिल्हा प्रमुख विकास देशमुख तसेच अनेक अधिकारी पदाधिकारी हे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.